क्षेत्रफळाच्या व सहकाराच्या दृष्टीने राज्यात सर्वात मोठा जिल्हा असणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्याचं राजकारण कायमच राज्य पातळीवर गाजते. कारण अहिल्यानगर जिल्ह्याने आजवर अनेक दिग्गज नेते महाराष्ट्राला दिलेत आणि म्हणून शरद पवार यांचं बारामतीसोबतच अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणावर सुद्धा बारकाईने लक्ष असतं. त्यामुळेच मागील लोकसभेत त्यांनी भाजपच्या सुजय विखे यांच्या विरोधात निलेश लंकेंना संधी दिली आणि सभा घेऊन विजय सुद्धा खेचून आणला. अहिल्यानगर जिल्ह्यात बारा विधानसभा, त्यापैकीच एक श्रीगोंदा आणि इथलं राजकारण नेहमीच गरम असतं. आतापर्यंत श्रीगोंद्याच्या राजकारणात बबनराव पाचपुते यांना शह देण्यासाठी शरद पवारांनी अनेक डाव टाकले. शरद पवारच काय तर इथले स्थानिक नेतेही पाचपुते यांचा विजयाचा मेरू अडवण्याचा वारंवार प्रयत्न करतात. मागील काही दिवसापूर्वी महाविकास आघाडीतल्या काही नेत्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्षप्रवेश केला व आता नगरपालिकेला महाविकास आघाडीसह राष्ट्रवादी अजित पवार गट पाचपुते यांच्या विरोधात उभा ठाकला. विरोधातील नेते महायुतीत का आले व नगरपालिकेला कोण असेल भाजपचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहतात Nagari Punch, नगरी राजकारणाचं सडेतोड आणि निर्भीड विश्लेषण. मंडळी, श्रीगोंद्यात नागवडे व जगताप पारंपरिक विरोधी राहिलेले पाचपुते यांच्या राजकारणाला शह देण्यासाठी जगताप, नागवडे, शेलार यांनी कायम वेगवेगळ्या खेळी खेळल्या आहेत. दरम्यान भाजपच्या घशात गेलेली विधानसभा काबीज करण्यासाठी फुल जोर लावला होता. यासाठी नगरपालिकेला आमदार विक्रम पाचपुते यांच्या प्रस्थापित इमेजला जड जाऊ शकणारा व सामान्य चेहऱ्याचा उमेदवार म्हणून त्यांनी महायुतीतील स्वतंत्र पॅनल उभा करून ज्योती खेडकर यांना संधी दिली. तर दुसरीकडे महायुतीतील ओळखीचा चेहरा म्हणून मनोहर पोटे यांची ओळख असताना त्यांना अजितदादा गटात न घेता शिंदे सेनेचा वेगळा पॅनल तयार करून वेगळाच डाव खेळला. महायुतीत असूनही दोन उमेदवार उभा करून ताकद विभागणीचा हा त्यांचा डाव असल्याची चर्चा सध्या श्रीगोंदा शहरात रंगताना दिसते. परंतु विधानसभेनंतर पाचपुतेंच्या कार्यकर्त्यांचा विश्वास जास्तच वाढलाय. आमदार विक्रम पाचपुते शहरातील वेगवेगळ्या वार्डाचा आढावा घेऊन गेम प्लॅन आखत असल्याच्या चर्चा आहेत. त्यातूनच दोन दिवसापूर्वी श्रीगोंद्यात अजित पवार गटाची व शिवसेना शिंदे गटाची उमेदवारी जाहीर झाली. तर दुसरीकडे शहरातील आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष यांनी मोठ्या उत्साहात शक्ती प्रदर्शन करत भाजपात पाचपुते यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. त्यांचं हे शक्ती प्रदर्शन म्हणजे विरोधकांना खुलं चॅलेंजच होतं, कारण यंदा ते नगरपालिकेत भाजपचाच उमेदवार निवडून आणतील अशी चर्चा रंगली. पण या चर्चेला या पक्षप्रवेशामुळे नक्कीच बळ मिळाले.
दोन दिवसापूर्वी पाचपुते यांनी माऊली सभागृहात शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून माध्यमांशी संवाद साधला. बोलताना आमदार पाचपुते यांनी सांगितलं की आम्ही कुणाची कॉपी करत नाहीत, परंतु सर्वसामान्यातील चेहरा नगराध्यक्ष पदावर बसवण्यासाठी आमचा सर्वे सुरू आहे आणि त्या सर्वेमध्ये जो अव्वल ठरेल तोच आमचा उमेदवार असेल. यामुळे सामान्य जनतेतील आशा पल्लवित होऊन आपल्यातीलच काम करणारी व्यक्ती आता नगराध्यक्ष होणार अशा चर्चा शहरात सुरू झाल्या. पुन्हा एकदा पाचपुते यांच्या अभ्यास कौशल्याचं कौतुक सुरू झालं. जो कोणी नगराध्यक्ष होईल तो आता जी कामं सुरू आहेत त्यापेक्षा उत्तम कामं करून शहराला सर्व गुण संपन्न व विकसित करील, त्यासाठी भारतीय जनता पार्टी कायमच तत्पर असते असंही ठणकावून सांगायला ते विसरले नाहीत. तर दुसरीकडे आपण श्रीगोंदा शहराचा विकास केलाय, त्यामुळे आपण उमेदवारीचे दावेदार असून आपण उमेदवारी करण्यावर ठाम असणारे मनोहर पोटे व शुभांगी पोटे यांनीही नगरपालिकेवर दावा सांगितलाय. त्यामुळे युतीतले तीन पक्ष मिळून उमेदवार ठरवतील असं शक्यच नव्हतं. परिणामी श्रीगोंद्यातील राजकीय वातावरण ऐन थंडीत चांगलंच तापायला लागले. मंडळी, आता आपण श्रीगोंदा नगरपालिकेतील राजकीय परिस्थितीचा थोडक्यात आढावा घेऊ. गेल्या नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्ष व एक संघ राष्ट्रवादी पक्ष यांच्या उमेदवारामध्ये अतिशय टफ फाईट पाहायला मिळाली होती. भाजपच्या सुनीता शिंदे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शुभांगी पोटे यांनी अवघ्या थोड्या फरकाने पराभव केला होता. पण कोरोना काळाच्या दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात मोठमोठ्या घडामोडी घडल्या. तशाच घडामोडी श्रीगोंदा नगरपालिकेतही घडल्या. अविश्वास ठरावामुळे श्रीगोंदा नगरपालिका ही नेहमीच चर्चेचा विषय ठरली. चर्चेचा विषय हा आहे की शिंदे गट व अजित पवार गट यांनी उमेदवारी जाहीर केली, परंतु भाजपची उमेदवारी अजूनही गुलदस्त्यात आहे. यावर आता विखेंची खेळी व पाचपुतेंचा डाव रंगणार आहे. यामध्ये पाचपुते जनसामान्यातील चेहरा देतील यावर विश्वास आहे. अविश्वास ठराव, विरोधकांचे डाव हे सर्व पाहत पाचपुते आतापर्यंत शांत आहेत. त्यामुळेच त्यांनी आपला उमेदवार राजकीय असण्यापेक्षा सर्वसामान्यांमधील आहे असं जाहीर केलं. उमेदवाराचं नाव गुलदस्त्यातच ठेवलं. पाचपुतेंनी श्रीगोंदा शहरात मोठी पकड ठेवण्यावर भर दिलाय. तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अडीअडचणी, त्याचबरोबर शहरातील रस्ते, वीज प्रश्न, पाणी प्रश्न या व अशा छोट्या मोठ्या अडचणी आपल्या जनता दरबाराच्या माध्यमातून मार्गी लावल्यात. आमदार विक्रम पाचपुते यांनी त्यांची पकड सैल होऊ दिली नाही. दरम्यानच्या काळात आमदार झालो, आता मुंबई पुणे न करता मतदारसंघातील प्रत्येक गावात जाणं आमदार पाचपुतेंनी पसंत केलं. राजकारण म्हणजे फक्त फॉर्च्युनर, ऑडी यासारख्या गाडीत बसून काचा बंद करून किंवा मोठ्या सिटीत राहून करण्याची गोष्ट नाही. त्यासाठी शहरातील नागरिकांच्या सहवासात राहून त्यांच्या अडचणी विधानसभेत मांडायच्या असतात हे पाचपुतेंना चांगलंच ठाऊक.
त्यामुळे आमदार विक्रम पाचपुते यांच्याकडे जनसामान्यांचा कौल जास्त आहे. त्यामुळेच दोन दिवसापूर्वी मोठं शक्ती प्रदर्शन करत हिंदू मुस्लिम बांधवांनी भाजपात मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश केलाय. आपल्याकडे नगर शहराची जबाबदारी असतानाही आमदार विक्रम पाचपुते यांनी शहराकडेही दुर्लक्ष केलं नाही. पाचपुते आपल्या घरातील उमेदवार देतील अशाही चर्चा रंगताना दिसत आहेत. पण नगरसेवक, नगराध्यक्ष या संधीच्या शोधात असलेल्या अनेकांनी विक्रम पाचपुते यांच्या विश्वासावर भाजपात प्रवेश करून पाचपुते म्हणतील तसं करण्याचं ठरवलंय. विधानसभेच्या यशानंतरही हुरळून न जाता त्यांनी त्यांची यंत्रणा कामाला लावली. मागच्या काही काळापासून आमदार विक्रम पाचपुते थेट ग्राउंडवर उतरून लोकांना भेटू लागलेत. त्यांनी शहरात मतदारसंघातील गावांच्या भेटी वाढवल्यात. त्यांचे प्रश्न जाणून घ्यायचा सपाटा लावलाय. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी अविरत जनता दरबारही चालवलाय आणि या सर्व गोष्टींना भाजपाने देखील त्यांना ग्रीन सिग्नल दिलाय. त्यामुळेच पाचपुतेंनी सुद्धा नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. भाजप येणाऱ्या दोन ते तीन दिवसात नगराध्यक्ष पदाच्या चेहऱ्यात सर्वसामान्य नावाचा समावेश करू शकतो अशा चर्चा आहेत. तुमच्या म्हणण्यानुसार श्रीगोंदा नगरपालिकेचं नगराध्यक्षपद कोणाला मिळेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.